पाठ क्रमांक 3, प्रतापगडावरील पराक्रम. यात पहिली कविता दिलेली आहे. या कवितेची चाल मी अगोदरच त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची Link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपण पाहूया या पाठाचे सोल्युशन. प्रश्न क्रमांक 2, खालील सैनिकांची चित्र पहा, निरीक्षण करा व त्यांचे वर्णन खाली कोष्टकात लिहा. यात दोन तक्ते दिलेले आहेत. पहिला तक्ता आहे मावळा सैनिकांविषयी आणि दुसरा तक्ता आहे भारतीय सैनिकांविषयी. पहिले आपण मावळा सैनिकांविषयी माहिती मिळवून घेऊया. मावळे स्वराज्यासाठी लढतात. मावळे युद्धात तलवार, ढाल आणि भाला यांचा उपयोग करतात. मावळ्यांचा कोणत्याही प्रकारचा युनिफॉर्म राहत नाही. मावळे शूरवीर आणि स्वराज्यप्रेमी असतात. आता आपण पाहूया भारतीय सैनिकांविषयी. भारतीय सैनिक देशासाठी लढतात. भारतीय सैनिक युद्धात बंदूक, रायफल आणि युद्ध टँकचा उपयोग करतात. भारतीय सैनिकांचा युनिफॉर्म असतो. भारतीय सैनिक शूरवीर आणि देशप्रेमी असतात. त्यानंतर पान नंबर 35 वरील सोल्युशन पाहूया. प्रश्न क्रमांक 5, पाठ वाचताना ज्या शब्दांचे अर्थ समजत नसतील त्या शब्दांवर गोल करा व त्यांचे अर्थ समजा. गडद असलेला शब्द वाक्यात खऱ्या अर्थाने आला आहे का? जर आला असेल तर त्या वाक्यासमोर बरोबरची निशाणी करा. पहिले, बापरे किती घनदाट अरण्य आहे, यात जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट असेल. तर हे वाक्य बरोबर आहे. दुसरं, आकाशात काळे ढग जमले, सोसाटाचा वारा सुटला आणि पाऊस कोसळू लागला. तर हे वाक्यसुद्धा बरोबर आहे. त्यात जो कोसळू शब्द दिलेला आहे तो वाक्याप्रमाणे त्याचा अर्थ बरोबर आहे. तिसरं आहे, मावळे आणि मुघलांच्या सैन्यात घनघोर स्पर्धा झाल्या, त्यात मोगल डगमगले. तर यात मावळे आणि मुघलांमध्ये स्पर्धा नव्हती तर युद्ध सुरू होते. तर शब्दाप्रमाणे वाक्य सुसंगत नाही म्हणून या ठिकाणी बरोबरची निशाणी येणार नाही. चौथं, चोरांपासून सावधगिरी बाळगण्यासाठी ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावतात. तर यात सावधगिरी गडद शब्द आहे, तर हा शब्द वाक्याला अनुसरून सुसंगत आहे म्हणून या ठिकाणी बरोबरची निशाणी येणार. पाचवं वाक्य आहे, शेतात किड्यांचा उपद्रव खूपच वाढला म्हणून पिकांना पाहून शेतकरी आनंदाने नाचू लागले. तर किड्यांचा उपद्रव पाहून शेतकरी आनंदित होत नाही, तर शब्दाप्रमाणे वाक्य सुसंगत नाही म्हणून या ठिकाणी बरोबरची निशाणी येणार नाही. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 6चे सोल्युशन. चला आपण शब्दशोधक बनू. दिलेल्या वाक्यात येणाऱ्या रिकाम्या जागेत योग्य शब्द भरा व तो खरा शब्द पाठात कुठे आला आहे ते शोधा. जो पटकन शोधेल तो खरा शोधक होईल. पहिली रिकामी जागा, जंगलात एक बलाढ्य हत्ती राहत होता. दुसरं, वर्गात एका टेबलावर तबकात सर्व प्रकारच्या चॉकलेट ठेवल्या होत्या. तिसरं, किल्ला डोंगरावर होता पण भोवताली घनदाट जंगल होते. चौथं, कपटी रावणाने सीतेचे अपहरण करण्याचे ठरवले. पाचवं, मोबाईल गँगने त्या आतंकी चोरांशी युक्तीने सामना केला व सर्व मुलांना वाचवले. सहावं, दरबारातील सर्व मंत्र्यांनी राजाशी सल्लामसलत करून आपल्या राज्यातील संकट दूर केले. सातवं, अंशुलच्या केलेल्या पराक्रमबद्दल सरकारने त्याला मोठे बक्षीस दिले. आठवं, वाह साहेब, मी तर एक तासापासून हे शब्दकोडे सोडवीत होतो, परंतु तुम्ही युक्तीने एका सेकंदात सोडून दाखवले. चला तर आता आपण प्रश्न क्रमांक 7 सोडवूया. खालील दिलेल्या वाक्यांच्या उत्तरासाठी 3 विकल्प दिलेली आहेत. खरा विकल्प शोधा, त्यासमोर बरोबरची टीक करा. पहिलं, विजापूरच्या आदिलशाही दरबार काळजीत पडला कारण. 3 वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. जे वाक्य खरं असेल त्यासमोर बरोबरची निशाणी करूया. पहिलं वाक्य अफजल खानाच्या वाढत्या हालचालीमुळे, दुसरं शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून, तिसरं सरकारच्या मागणीमुळे. तर यात 2 नंबरचे वाक्य बरोबर आहे, शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून. दुसरा प्रश्न, खानाने तबकातील विडा उचलला कारण. पहिलं वाक्य स्वराज्यावरील संकट दूर करायला, दुसरं प्रतापगड जिंकण्यासाठी, तिसरं शिवाजीचा बंदोबस्त करायला. तर यात तिसऱ्या नंबरचं वाक्य बरोबर आहे, शिवाजीचा बंदोबस्त करायला. प्रश्न 3, शिवराय प्रतापगडावर गेले कारण. पहिलं वाक्य प्रतापगडावर किल्ला होता, दुसरं भवानी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी, तिसरं प्रतापगडावरील खानाची फौज चढून युद्ध करू शकणार नाही म्हणून. तर यात 3 नंबरचं वाक्य बरोबर आहे, प्रतापगडावर खानाची फौज चढून युद्ध करू शकणार नाही म्हणून. चौथा प्रश्न, अफजल खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली कारण. पहिलं वाक्य खानाला शिवरायांना पकडायचे होते, दुसरं शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे, तिसरं प्रेमळपणाने सोंग घेऊन शिवरायांना निरोप कळेल. तर यात 2 नंबरचं वाक्य बरोबर आहे, शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे. पाचवा प्रश्न, शिवराय सावधगिरीने वागत कारण. अफजल खानाचे कपटी डावपेच शिवरायांना माहीत होते, दुसरं खानाने विडा उचलला होता म्हणून, तिसरं खान हा शिवरायांना जिवंत पकडून आणणार होता. यात पहिलं वाक्य बरोबर आहे, अफजल खानाचे कपटी डावपेच शिवरायांना माहीत होते. सहावा प्रश्न, शिवरायांनी अंगरखाखाली चिलखत घातले कारण. शिवरायांना चिलखत आवडत असे, कपटी खानाच्या नकळत वारपासून रक्षण व्हावे, तिसरं युद्धात तसेच वस्त्र घालावे लागते. तर यात बरोबर वाक्य येईल, कपटी खानाच्या नकळत वारपासून रक्षण व्हावे. प्रश्न क्रमांक 7, शिवराय गडावर गेले आणि इशाऱ्याची तोफ झाली कारण. पहिलं वाक्य खानाच्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी इशाऱ्याची वाट बघत होते, दुसरं खानाचे सैन्य घाबरून पडावे, तिसरं अफजल खानाचा वध झाला. तर यात पहिलं वाक्य बरोबर आहे, खानाच्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी इशाऱ्याची वाट बघत होते.
प्रश्न क्रमांक 8, खालील वाक्य चूक आहे की बरोबर ते लिहा. वाक्य पहिलं, आदिलशाही दरबारात कारभार बघणारी बडी साहेबीन होती. बरोबर. दुसरं, अफजल खान म्हणजे विजापूर दरबाराचा भारी सरदार. बरोबर. तिसरं, शिवरायांनी भवानी देवीशी सल्लामसलत करून आशीर्वाद घेतला. चूक. चौथं, शिवराय राजगडावर मातोश्रीसोबत होते. बरोबर. पाचवं, अफजल खान शिवरायांना राजगडाखाली भेटायला तयार झाला. चूक. सहावं, प्रतापगडावर चालून जाणे सोपे होते. चूक. सातवं, शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे म्हणून खानाने सोहळा केला. बरोबर. आठवं, अफजल खानाने प्रेमपणाचे सोंग करून शिवरायांना निरोप पाठवला. बरोबर. नववं, शिवराय फार सावधगिरीने वागत. बरोबर. प्रश्न क्रमांक 9, प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, शिवरायांच्या मातोश्रीचे नाव काय होते? तर शिवरायांच्या मातोश्रीचे नाव जिजाबाई होते. दुसरा, अफजल खान व शिवरायांची भेट कुठे ठरली? उत्तर आहे, अफजल खान व शिवरायांची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरली. प्रश्न तिसरा, अफजल खान कुठे येऊन बसला होता? उत्तर आहे, अफजल खान प्रतापगडावर येऊन बसला होता. प्रश्न चौथा, शिवरायांनी हाताच्या बोटात काय घातले होते? उत्तर, शिवरायांनी हाताच्या बोटात वाघनख घातले होते. प्रश्न पाचवा, शिवरायांवर होणारा वार कोणी झेलला? उत्तर आहे, शिवरायांवर होणारा वार जिवाजींनी झेलला. प्रश्न सहावा, अफजल खानाच्या मुलाचे नाव काय होते? उत्तर, अफजल खानाच्या मुलाचे नाव फाजल खान हे होते.